नमस्कार मंडळी, मी अंकुर नर्सरीतून ममता महेंद्र गोलांबडे बोलते. हा सफेद कवटीचाफा आहे, तर त्याला मी गुटी कलम बांधते. पुढच्या वर्षीसाठी
हा हा पण हा पण कलमच होता काय?
हा पण कलमच आहे आणि त्याला गुटी कलमं तयार करते.
ओके. ही पुढच्या वर्षीची आहे.
पुढच्या वर्षीसाठी ही आपल्याकडे विक्रीसाठी उपलब्ध असतील.
हं. ही पण सेम पद्धत त्याला पण.
ही पण सेम प पद्धत तशीच आहे. एक दीड महिन्याने त्याला मुळं आली, नंतर मग ती कट करायची.
तुम्हाला कसं समजतात त्यात मुळे आहेत ती?
त्याच्यामुळे त्याला आतमध्ये प्लास्टिकच्या आतमध्ये मुळं फुटतात, मुळं दिसतात फुटलेली.
ओके. हां.
त्यानंतर ती कट करायची. हे पण पूर्ण कलमावर गुटी कलम आहे, त्यामुळे ह्याला फुटवा वगैरे येण्याचा काय प्रश्न येत नाही.
जो कलम आहे त्याचाच रोप
त्याचंच रोप आहे, त्याचंच कलम आहे.
का त्याचाच कलम? ओके.